तेल तापलंय, आता आपण यात टाकून घ्यायचा आहे कांदा. कांदा छान तळला गेलाय आपला. आता त्यात टाकायचं सुकं खोबरं. तर मी या स्टेपला यात घातलंय मिरच्या. ह्या मिरच्या तिखटपणा येण्यासाठी आहे, या मिरच्या कलर येण्यासाठी घालते मी. त्याला परतून घ्यायचं आहे परत. आता यात घालायचं आलं आणि लसूण. आलं लसूण घालून पण व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचंय. त्यानंतर त्यात घालायचे दोन चमचे धने. तुम्ही पा-, धना पावडर सुद्धा यूज करू शकता, पण धन्यांची टेस्ट खूप छान लागते म्हणून मी धनेच घातले इथं. आता त्यात घालायची एक पाऊण चमचा खसखस. खसखसने आपल्या भाजीला खूप छान अशी टेस्ट येते म्हणून मी एक पाऊण चमचा खसखस घालून घेतली आहे. मसाल्यांमध्ये मी घेतली एक मोठी विलायची, एक एवढं छोटं स्टार फूल, एवढी जायपत्री घेतली आहे, एक पाच लोंगा घेतल्या आहेत, आणि एक पाच सात मिरे घेतले, अगदी छोटा दालचिनीचा तुकडा घेतलाय आणि एक दोन आणि एक असं छोटंसं पान, तीन मी तेजपत्ते घेतले आणि एक आणि एक छोटी विलायची घेतली. तर हा मसाला आपण त्यात टाकून द्यायचा. मसाला घेतला होता तो आता यात टाक घालून घ्यायचा आहे आणि याला परत असं परतून घ्यायचं आहे, एक दोन मिनिट परतून द्यायचं. तर मी इथे एक मोठा चमचा तेल घातली घालतीये. आता तेल छान आपल्याला तापून द्यायचंय. आता तेल तापलंय, आपण जो मसाला वाटून घेतला होता तो मसाला घालून घ्यायचा आहे. तर मसाला घातल्यानंतर एक दोन मिनिटं आपल्याला त्याला मस्त असं परतून घ्यायचा आहे. त्याचा कलर चेंज होईपर्यंत छान परतून द्यायचा आहे त्याला. आता मसाला एक दोन तीन मिनिटं परतल्यानंतर आपण जे पाणी होतं मिक्सर म्हणजे जो मसाला राहिला होता मिक्सरच्या भांड्यात त्यात थोडं पाणी घालून त्यात पाणी घालून घ्यायचं आहे आणि एकदा हलवून हलवून घ्यायचं एकदा व्यवस्थित. आणि एक दोन चमचे मी मीठ घालून घेते. मीठ घातल्यानंतर घालते एक पाव चमचा हळद. आता याला छान तेल सुटेपर्यंत परतून द्यायचं आहे व्यवस्थित. तर मसाल्याला तुम्ही बघू शकता असं छान तेल सुटलेलं आहे. आता आपण त्यात पाणी घालून घ्यायचं, एकदा मसाला हलवून घ्यायचा आहे आणि तर एवढं मी पाणी घालून घेते त्याच्यात. पाणी तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग घालू शकता.
तर मी इतकी अशी घट्ट ठेवली आहे, खूप जास्त पातळ पण नाही केली आहे. आता भाजी आपण छान उकडून घ्यायची. आपली भाजी छान उकडली आहे, बघू शकता किती छान तर्री सुद्धा आलेली आहे आपल्या भाजीला. तर आपण गार पाणी घातले म्हणून नेहमीपेक्षा एक दोन ते तीन मिनिटं मी जास्त उकडून घेणार आहे. तर आता भाजी उकडली आपली, आता यात टाकून घ्यायचे शेव. तयार झाली आपली शेवभाजी. तयार झाली आपली मस्तपैकी अशी शेवभाजी. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा अँड सबस्क्राईब करा.